हाय, Rupali's YouTube channel. माझ्या यूट्यूब चॉय चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज गुरुवार. गुरुवार म्हणजे स्वामींच्या नावापासून, तसे तर रोजच स्वामींच्या नावापासून सुरुवात होते, पण आज खास गुरुवारचा दिवस, त्यामुळे सगळ्यात आधी मी उठून आंघोळ वगैरे करून उंबरठ्यावर हळदीचं लेपन करण्यासाठी हे तयार करत आहे. तर मी हळद, त्यात गोमूत्र आणि पाणी घालून, तिन्ही घालून मिक्स करून घेतलेलं आहे आणि हळदीचं लेपन करायला सुरुवात केली. तर सर्वात आधी मी उंबरठा स्वच्छ कपड्याने पुसून घेतला आहे. त्यानंतर हळदीचं लेपन करण्यासाठी थोडं थोडंसं असं लेप टाकून सर्व उंबरठ्यावर पसरून घेत आहे. हळदी अशा प्रकारे मी हळदीचे लेपन पूर्ण उंबरठ्यावर करून घेतलेलं आहे. उंबरठ्याला हर हळदीचं लेपन केलं ना की तो उंबरठाच असं वेगळा खुलून दिसू लागतो. तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मी देवपूजेसाठी झाडाची फुलं तोडून घेत होते. घरातच फुलाचं झाड असल्यामुळं काही फुलासाठी कुठे जावं लागत नाही, हा एक चांगला. त्यानंतर मी रोज माझ्या डेली रुटीनमध्ये चहा घेत नाही, सकाळी लिंबू सरबत पिते, कारण की लिंबू सरबतचे खूप काही फायदे आहेत. दररोज सकाळी लिंबू, उपाशीपोटी लिंबू सरबत की पिल्याने आपलं शरीर पण साफ राहते, त्याचबरोबर आपल्या शरीरातील जो पी एच लेवल असतो तो कायम राहण्यास मदत करतो. तसंच लिंबू सरबतमध्ये व्हिटॅमिन सी व पोटॅशियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकारक क्षमताही आपल्या शरीरातील वाढते. तसंच लिंबू सरबत पिल्याने प्र पचनक्रिया सुधारते, ज्यांना पण सांधेवातीचा त्रास आहे तो कमी होतो. त्यामुळे मी रोज तेच घेते. मग नंतर स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकामध्ये मी वरणामध्ये शेवगाच्या शेंगा घालून करायचं आज होतं, त्यामुळे शेवगाच्या शेला शेंगा सोलून घेतल्या. मी शेंगा आणि हे डाळ वेगवेगळं शिजवत नाही, एकत्रच त्यामध्ये शिजवून घेते. त्यानंतर मी कुकरमध्ये डाळ स्वच्छ धुवून घेतली. मग धुतल्यावर शेवग्याच्या शेंगासुद्धा त्यातच ठेवले, म्हणजे आपला वेळही वाचतो, दोन्ही एकदाच शिजवून होतात. त्यानंतर मी एका साईडला भाकरीचा तवा ठेवला भाकरी करायला आणि एका साईडला मेथीची भाजी ठेवली शिजवत. परत म्हटलं की भाजी शिजेपर्यंत भाकरी करून घ्या पटपट. मग मी भाकरी करायला सुरुवात केली. पटपट भाकरी बनवून नंतर मला देवपूजा पण करायची होती. आधीच आज गुरुवार, देवपूजा करायला सुद्धा मला खूप उशीर झाला होता, म्हणून म्हटलं आधी पटपट स्वयंपाक पूर्ण आवरून घेऊन पूजेची तयारी ला लागले की मग झालं. मग भाकरी करून मी पूजेला सुरुवात केली. पूजेला सुरुवात करताना मग मी सर्व देव धुवून व्यवस्थित त्यांच्या जागेवर व्यवस्थित ठेवत होते पुसून पुसून. त्यानंतर मग मी सर्व देवांना कुंकू लावले. देवांना मी महादेवाला इबत्ती लावते, कुंकू लावत नाही, तसंही महादेवाला कुंकू लावत नाही. आणि बाकीचे जे देवांना आहेत ते मी अष्टगंध लागते लावते. आणि देवींची मूर्ती जी आहे ना, फक्त त्यांनाच हळदी कुंकू वाहते. तिथं वैष्णवी मातेचे जे टाईल्समध्ये फोटो आहे त्यांना, तुळजाभवानी मातेच्या फोटोला, सर्वांना मी हळदी कुंकू लावते. आणि तिकडे विठ्ठल रुक्मिणींचा जो फोटो आहे, परत श्रीरामांचा फोटो आहे, त्यांना अष्टगंध लावून घेते.
अशा प्रकारे माझी पूजा होती. त्यानंतर कुंकू लावून झाल्यानंतर मी सगळ्या देवांना जे मोत्यांचे छोटे हार आहेत ते सगळ्या देवांना घालते. मोत्यांचे हार बाकी सगळ्या देवांना घालते, पण महादेवाच्या पिंडीला एक रुद्राक्षाची मी एक छोटीशी माळ घेतलेली आहे ती घालते. अशा प्रकारे माझी छोटीशी पूजा. जास्त काही नाही, जेवढी मला जमेल रोजच्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये माझ्या जेवढं होईल तेवढं शक्य मी करण्याचा प्रयत्न करते. इतके काही सुंदर नाही पण करते. मग आज गुरुवार म्हटलं आता स्वामींची पण पूजा छानपैकी करून घ्यावी. मग मी स्वामींच्या आधीचं जे वस्त्र होतं खाली अंथरलेलं ते काढलं, दुसरं पुसून दुसरं वस्त्र अंथरलं. स्वामींचा फोटो, गुरुचरित्राचं छोटं पुस्तक ज्यात दोन अध्याय असतात ते पुस्तक, स्वामी चरित्र सारामृत, माझी जपमाळ, एक रुद्र आहे, ते सर्व ठेवून दिवा वगैरे व्यवस्थित ठेवून त्यानंतर मग मी स्वामींना आधी बत्ती लावून त्यावर अष्टगंध लावलं. मग स्वामींना फुलं चढवली, दिवा लावला, अगरबत्ती, स्वामींना नैवेद्य सर्व ठेवून माझी गुरुवारची पूजा मी मांडून घेतली. त्यानंतर मला आरती पण करायची होती, त्यामुळं मग मी पटपट करत होते, जेवढं जमेल तेवढं पटकन, कारण की मला अजून पण दुसरी पण पूजा आरती करून मग नंतर ग्रंथ पण वाचायचा होता. स्वामी चरित्र सारामृतचं ब पठण करायचं होतं, गुरुचरित्राचे दोन अध्याय वाचायचे होते, जपमाळ करायची होती, त्यामुळं अर्धा तास तर त्याला लागणार होता. त्यामुळे म्हटलं मग आधी आपली ही पूजा जी आहे ती पटकन आवरून घ्यावी. त्यानंतर मग मी स्वामींच्या फोटोवर वगैरे थोडे हार हार बनवायचा होता, पण टाईम तेवढा सकाळी खूप घाई असते, त्यामुळं आज तर झालं नाही. मग मी सुट्टी फुलंच स्वामींच्या ह्याच्यावर चढवली. जे अगरबत्तीचं स्टँड होतं त्यावर होती फुलं, म्हटलं छान दिसेल चला म्हणून मग ते साईडने मी फुलं ठेवून थोडंसं, जास्ती नाही पण थोडंसं काहीतरी चला आपण शो चांगलं करू शकतो म्हणून मग मी ते ठेवलं. त्यानंतर मी स्वामींना नैवेद्य दाखवला. नैवेद्यात आपलं काय रोजचं जेवण, मेथीची भाजी, भाकरी, भात, वरण अशा प्रकारे. पूजा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मी व माझ्या दोन्ही मुलांनी मिळून आधी गणपतीची, मग दत्तात्रय महाराजांची, त्यानंतर स्वामींची अशा तीन आरती केल्यात. आरती करून नैवेद्य दाखवून मग त्यानंतर मुलं गेली खेळायला. मी मग नंतर माझं जी पूजा होती पुस्तक वाच, आज गुरुवार म्हणून तसं तर दररोज स्वामी समर्थांचे सारामृताचे तीन अध्यायच वाचते, पण आज गुरुवार असल्यामुळं गुरुचरित्राचे चौदावा आणि अठरावा अध्याय असे माझे गुरुवारच्या नित्यनियमाची पूजा असते. तुम्ही नक्की सांगा की माझी पूजा तुम्हाला कशी वाटली. त्यानंतर माझी पूर्ण पूजा झाल्यानंतर मग मला पुन्हा माझ्या कामाला जायचं होतं, पार्लरला जाण्याची घाई होती. मग मी पटपट सर्व पूजा वगैरे आवरून घरातले परत कामं जी पण दुसरी होती पूजा, मला पण पार्लरला जायचं होतं, मग त्यामुळं मग मी सगळी पूजा आवरून पुन्हा माझ्या रोजच्या कामाला तयार. घरातली यातलं सगळी कामं उरकून सगळे धुणे भांडं सग भांडी सगळे झाले माझे. त्यानंतर मी आता पार्लरला जाण्यासाठी तयार होत आहे. आता बाहेर जर पडलं तर ऊन तर इतकं कडक झालं आहे की बस, त्यामुळं अशा उन्हात न निघायला नको वाटतं, पण काय करणार, काम आहे करावं तर लागणार. त्यामुळं मग मी चेहऱ्याला सनस्क्रीन क्रीम लावली, त्यानंतर फक्त पॉन्ड्स पावडर, दुसरं काहीच नाही. मग केस विंचरून झाले, मी तयार झाले. तयार होऊन मग परत माझं पार्लरला जाण्यासाठी जे पण काही सामान घ्यायचं होतं ते सर्व सामान आवरलं. त्यानंतर मी निघाले माझ्या कामाला. आजचा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की नक्की कमेंट करून सांगा.